नमस्कार, मी माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत शिक्रापूर येथील डॉक्टर अनिल कात्रे यांना भेटण्यासाठी. डॉक्टरांचं आयुष्य स- रुग्णसेवा करण्यात गेलेलं आहे. त्यांना अं, रुग्णसेवा करताना ज्या अडीअडचणी आल्या असतील किंवा अं, त्यांचा जो जीवन जगताना जो संघर्ष झाला असेल तो संघर्ष आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
अं, डॉक्टर, आपलं अं, बालपण कुठलं गेलं, जन्म कुठला, ते आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
बालपण माझं पुण्यातच गेलं आणि जन्मही पुण्यातलाच आहे.
हां
सदाशिव पेठमध्ये राहत होतो मी.
हां हां
<clears throat> माझं सगळं लहानपण पुण्यात गेलं आणि शाळा जी होती माझी ती पेरुगेट बायो स्कूल मुलांचं ही होती.
हं, हां हां पुण्यात. शाळेत असताना शिक्षक वगैरे कुठले?
शाळेत असताना मला आठवणारे दोन तीन शिक्षक आहेत.
हां
एक कुलकर्णी म्हणून सर होते, इंग्रजीचे होते ते.
हां हां
त्याच्यानंतर ओंकार म्हणून होते, ते संस्कृत आणि हिंदी शिकवायचे.
हं, हां हां.
असे दोन तर मला आठवत आहेत अगदी.
त्या काळची परिस्थिती काय होती?
परिस्थिती
बिकटच असेल.
परिस्थिती बिकट होती पैशाच्या दृष्टीने, खूपच अडचणी होत्या.
हां हां
अ, अ, म्हणजे पुस्तकं घ्यायला सुद्धा पैसे नसायचे किंवा शर्ट पॅन्ट शाळेचा ड्रेस घ्यायचा म्हणजे एक किंवा दोनच असायचे.
हां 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 हां
तर त्याच्यासाठी मी काय करायचो, माझा एक आत्तेभाऊ होता, तो माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठा होता आणि दुसरा आत्तेभाऊ दोन वर्षांनी लहान होता.
हं, हां हं,
तर मोठ्या आत्तेभावाचे कपडे सगळे मी वापरायचो, त्याची शाळेची पुस्तकं पण मी वापरायचो.
हां
असं असं अशा तऱ्हेने मी ते दिवस काढलेले होते.
हं, हं.
आणि
हं. घरात भावंड वगैरे किती?
घरात माझ्या माझ्यापेक्षा दोन मोठे भाऊ होते आणि दोन मोठ्या बहिणी आणि अजून एक मोठा भाऊ तो मुंबईला होता.
हां हां हं, हं.
तर सर्वात धाकटा मीच होतो.
हं, हं. हं, हं.
तर माझी पहिल्यापासून शेवटपर्यंत तुकडी अच होती आणि साधारणपणे प्रत्येक वर्षी माझा पहिल्या पाचच्या आतच नंबर असायचा.
हं, हं. हं, हं.
आणि
पण त्यावेळेस एवढं हुशार असून सुद्धा घरच्यांकडून काय कौतुक वगैरे होत होतं?
घरच्यांका माहीतच नसायचं की हा कितवीत आहे. कौतुक तर बाजूलाच राहायचं, कपडे वगैरे घेणं तर बाजूलाच राहायचं.
हां,
म्हणजे कौतुक हा प्रश्न नव्हता त्यावेळेला.
हां. आपण शिकायचं आणि मोठं व्हायचं.
हां, बस. म्हणजे तो अभ्यास केला नाही केला असं काही विचारणा विचारणार कोणीच नव्हतं.
हां, हां. हं, हं.
तुमचं तुम्हीच करा बस, बाकी काय नाही. म्हणजे तुझा किती अभ्यास किती राहिला आहे काय, असलं काय विचारणं नव्हतं.
हां, हां. असले प्रश्न नव्हतेच.
नाही, असा काही प्रश्न नव्हते. फक्त वडील जे होते त्यांना पर्वचा जो असतो म्हणजे पाढे म्हणू आपण, त्यांना त्याचं फार वेड होतं.
हं, हां, हां, हां. हं.
ते माझ्याकडनं पा पाढे पाठ करून घ्यायचे फक्त रोज एकदा पाठ करून घ्यायचे.
हां. हं.
त्यामुळे गणित हे माझं पक्कं झालं.
हं, हं. गणित विषय.
तेवढा त्यांचा म्हणजे त्यांचा कटाक्ष होता की याला पाढे बे ते तीस पर्यंत आणि पुढे निमकी, पाऊणकी, सवायकी, औटकी हे सगळं असायचं आणि ते सगळं माझं पाठ होतं आत्तापर्यंत.
हं. हं. हां. ते ते पण होते का? शालेय जीवनात पहिली चप्पल घ्यायचा योग आला, त्याविषयी सांगा ना.
हो. <chuckles> चौथी का पाचवीत असेल मी बहुतेक.
हं.
तर तोपर्यंत चप्पल म्हणजे प्रश्नच नव्हता काही. चप्पल घालायचं असतात हे माहितीच नव्हतं.
हां.
तर एकदा काय झालं की म्हणजे मी असं मंडईच्या रस्त्यावर एक चांभार बसायचा.
हं.
तर मी रोज म्हणजे जाता येता बघायचो कधी मंडई ला गेलो तर.
हं.
तर मला एकदा असं वाटलं की बाबा आपल्याला एक चप्पल पाहिजे. तर मी वडिलांकडे खूप हट्ट धरला.
हं.
तर ते म्हणाले, "बरं तुला आता मी तुला एक चप्पल घेऊन देतो."
हं.
मग त्या चप्पलच्या चांभाराकडे गेलो, त्याला माप दिलं आणि त्याने पण खूप दिवस लागले चप्पल तयार करायला.
हं. हं. हं.
मी रोज जाऊन बघायचो, झाली का नाही झाली.
हं. बरं.
शेवटी एक दिवशी त्याने दिली चप्पल करायला.
हं.
मग ती घरी आणून मी दुसऱ्या दिवशी आयटीत म्हणलं जाऊ चप्पल घालून शाळेत जाऊ.
हां.
मग ती चप्पल घालून शाळेत गेलो आणि म्हणजे तसंच घरी आलो परत.
हं.
आणि घरी आल्यावर आठवलं, अरे आपल्या पायात चप्पल नाही आहे, चप्पल आपण शाळेत विसरलो. इतकं म्हणजे ते होतं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणलं आता, कारण अंधार झाला, शाळा बंद झाली असेल.
हं.
दुसऱ्या दिवशी जाऊन बघितलं तर चप्पल नाहीशी झाली. मग ती घेतली चप्पल, पहिल्याच दिवशी हरवली. <chuckles> अशी ती गंमत झाली.
नंतर कॉलेजला कुठे ऍडमिशन घेतलं?
नंतर कॉलेजला मी एम ई एस कॉलेजला, म्हणजे आता ते गरवारे कॉलेज म्हणतात त्याला, तर आधी ते एम ई एस कॉलेज होतं, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचं कॉलेज.
हं, हं. हं. हं.
तर त्या कॉलेजला म्हणजे अकरावी झालो आणि आता कॉलेजला जायचं तर आता आत्तापर्यंत अकरावीपर्यंत हाफ पॅन्टच असायची, फुल पॅन्ट हा प्रश्न होता.
हं. हं. हां.
तर आता कॉलेजला कसं हाफ पॅन्ट जायचं, म्हणून मला फुल पॅन्ट हवी होती.
हं.
मग मी भावाकडे गेलो, आत्ते भावाकडे.
हं.
मग त्याने त्याची मला एक पॅन्ट दिली. मग ती घालून मी दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेलो.
कॉलेजचा प्रवास चालू झाला.
हो, प्रवास झाला, कॉलेजचा प्रवास झाला. तर त्यावेळेला कसं होतं की कॉलेजची दोन वर्ष असायची, एक प्री डिग्रीचं पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष.
हं. हं.
आणि दुसऱ्या वर्षामध्ये तुम्हाला ठरवायला लागायचं की मेडिकलला जायचं आहे का इंजिनिअरिंगला जायचं, म्हणजे ए ग्रुप घ्यायचा का बी ग्रुप, ते आधीच ठरवायला लागायचं.
हं, हं.
मग ते दोन्ही ग्रुप नव्हते घेता येत त्यावेळेला.
हं, हं. एकच.
मग ते एक बी ग्रुप घेतला, कारण माझे मित्र त्यावेळेला बी ग्रुपला अनुकूल होते आणि डॉक्टरची क्रेज होती थोडीशी खूप, की डॉक्टर झाला डॉक्टर.
हं, हं. हां, त्या काळात तीनच होते ना, वकील, डॉक्टर, इंजिनियर.
हां, बरोबर. मग बी ग्रुप घेतला आणि मग म्हणजे मार्क असल्यामुळे काय त्यावेळेला क्रेडिट म्हणजे याच्यावरच असायचं की तुम्हाला किती मार्क आहेत त्याच्यावरच, मेरिटवरच ॲडमिशन असायची.
हं. हं, हं. मेरिटवरच.
त्यामुळे ती मिळाली त्यावेळेला सहजासहजी मिळाली. असं काही काटछाट करायला लागलं नाही कुठे, म्हणजे हे कर ते कर असं.
हम्म. हम्म. ते कुठलं कॉलेज होतं मेडिकलचं?
ते बी बीजे मेडिकलला मिळाली मला त्यावेळेला.
हम्म, हम्म.
कॉलेज सुरू झालं. <laughs> पण पैशाचा प्रश्न होताच.
हम्म, हम्म.
आता शाळेत सुद्धा मला फी अशी कधीच भरायला लागली नाही, कारण ते नादारीवर झालं सगळं शिक्षण, पहिलीपासून ते अकरावीपर्यंत.
हम्म, हम्म. अकरावी.
हां, नादारी म्हणजे इन लो इन्कम आणि प्लस मार्क वगैरे असं, म्हणजे एक प्रकारची स्कॉलरशिप असायची त्यावेळेला.
हम्म. हम्म. त्याच्यावर हां, ते सर.
आणि मेडिकल कॉलेजला सुद्धा नाही भरायला लागली, कारण तेव्हा स्कॉलरशिप मिळाली होती एक चारही वर्षांसाठी.
हां, कॉलेजचं शिक्षण सुद्धा स्कॉलरशिपवर झालं.
कॉलेजचं शिक्षण सुद्धा फ्री झालं पूर्णपणे. आणि राहता राहिला प्रश्न पैसे तर पुस्तकांसाठी लागायचे, तर पुस्तकं सुद्धा मी शाळेत असताना आतेभावाचीच वापरायचो.
हां. हां, हां. आणि मेडिकलला?
आणि मेडिकलला आल्यावर काही दिवस ते लायब्ररीत जाऊन बघितला प्रयत्न, पण ते शक्य नाही होत.
हम्म.
म्हणजे घरी हे पुस्तक असलेलं बरं असतं.
हम्म, हम्म.
मग शेवटी माझ्याजवळ राहणारा एक मित्र होता माझा, दाते म्हणून,
हम्म. हम्म.
तर तो माझ्याजवळच राहायचा पुण्यामध्ये. मग मी त्याच्याकडे जायचो अभ्यासाला, पुस्तकं त्याचीच असायची सगळी,
हम्म. हम्म. अ, <laughs> त्याच्यात पुस्तकावर अभ्यास.
त्याच्याच पुस्तकावर अभ्यास करायचो आणि अभ्यासही तोच वाचायचा, मी फक्त ऐकायचो. <laughs> पण आमची दोस्ती चांग चांगली टिकून राहिली म्हणजे शेवटपर्यंत. हां
अशा प्रकारे मेडिकलचं शिक्षण झालं.
हां, असं तऱ्हेने ते मेडिकल झालं एकदाचं. म्हणजे टफ होतं मेडिकल करणं, सोपं आहे, पुढे अवघड आहे थोडंसं.
हम्म.
<laughs> तर काय झालं, आमची वहिनी के एममध्ये होती, म्हणजे मोठ्या भावाची बायको, म्हणजे ती नर्स होती.
हम्म. हम्म. हम्म.
ती म्हणली चला तुम्हाला घेऊन जाते आमच्या साहेबांकडे, तिथे तुम्हाला बघूयात आपण.
हम्म.
मग आम्ही बानुबाईंकडे गेलो, के एमच्या सर्वे सर्व.
हम्म.
मग त्या म्हणल्या ठीक आहे, तुला तुला लगेच जॉईन करते. मग तिने मला त्यांनी दिली आम्हाला.
हम्म.
सहा महिने मी के एममध्ये केलं पुण्याच्या.
हम्म.
नंतर त्या म्हणल्या की वडूला एक आपण सेंटर ओपन करतोय, तर तिथे तू जा आणि ते सगळं सांभाळ.
हम्म.
अशा तऱ्हेने मी के एम वडूला आलो इकडे.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यावेळेला ते लांब वाटायचं खूप, म्हणजे एक पंचवीस तीस किलोमीटरवर होतं पुण्यापासून.
हम्म. हम्म, हम्म.
खेडेगावच होतं एकदम, तिथे आत्ता सारखं काही नाही आहे.
हां. काहीच नाही.
त्यावेळेला एकदम खूप कमी घरं होती, खूप सगळे कौलारू,
आणि हां, म्हणजे ते डॉक्टरांची वास्तू सुद्धा फार जुनी असेल त्यावेळेस.
लहान. हां हो, त्यावेळेला बसेसवर काही नव्हतं.
हम्म.
वडूवरनं कोरेगावला चालत यायला लागायचं आणि मग तिथून एस टीवर मिळाली तर पुण्याला जाता यायचं.
अरे बापरे! हम्म, हम्म.
म्हणजे दिवसातनं दोन तीन एस ट्या असायच्या.
ब- हा, दोन असेल.
हां, त्यामुळे पुण्याला जाण्याचा काही एवढा प्रश्न नव्हता.
अशा तऱ्हेने वडूजच्या के एमचं सुरू झालं. तेव्हा ते सेंटर छोटं होतं, म्हणजे आत्ता जे आहे तसं नव्हतं.
हम्म. हम्म.
एक मोठा हॉल आणि असं एक ओ पी डी आणि असं होतं फक्त, आणि एक ओ टी होतं त्यावेळेला, छोटंसं ऑपरेशन थिएटर होतं.
हा, ओपीडी सेंटर असं. हम्म.
अशा तऱ्हेने तिथे सुरू झालं ते. एक साधारणपणे एकोणऐंशी साली एकोणऐंशी साली गेलं.
हम्म.
त्यानंतर असं झालं की के एमचं जे पुण्याचं के एम आहे त्यांचं नर्सिंग स्कूल पण आहे, तर त्या नर्सेस ट्रेनिंगसाठी नर्सेस पाठवायच्या, तीन किंवा पाचची बॅच असायची
हम्म. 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 हम्म.
तर ग्रामीणमध्ये त्यांना एक्सपिरियन्ससाठी.
ग्रामीणमध्ये इथे. हम्म.
असं होता होता काय झालं, एक बॅच नर्सेसची आले, त्याच्यामध्ये ती माझी आत्ताची मिसेस आहे, ती ते ट्रेनिंगसाठी आली होती.
हम्म. हम्म. हम्म.
तिची ओळख होता होता आमची ओळख झाली आणि मग आम्ही लग्नच केलं डायरेक्ट.
हम्म.
एकोणऐंशीमध्ये ती आली.
हम्म.
मग साधारण एक वर्ष असतं ते ट्रेनिंग तिथे. एक वर्षात ओळख झाली, मग ऐंशीमध्ये लग्न केलं.
लग्न झालं.
ते लग्नसुद्धा आम्ही म्हणजे इंटरकास्ट म्हणायला हरकत नाही, कारण ती आहे ख्रिश्चन
हम्म. हम्म.
आणि आम्ही आहे ब्राह्मण.
हम्म.
तरी ठीक आहे, आमचे वडील पण काय म्हणले नाही, ते म्हणले ठीक आहे चला,
हम्म. हम्म. विरोध नाही झाला.
नाही विरोध नाही.
हम्म.
आणि मग आम्ही ते लग्न आळंदीला जाऊन केलं.
हम्म.
घरातले थोडेच लोक होते, तीस चाळीस लोक होते.
हम्म. आनंदित लग्न झालं आणि मग पुढच्या संसाराला ओढत सुरुवात झाली.
हां, पुढच्या संसाराला सुरुवात झाली बरोबर. मग तिथे मी जवळजवळ खूप वर्ष काम केलं आणि खूप काम केलं, म्हणजे के एमच्या सेंटरमध्ये खूप मोठं हॉस्पिटल झालं नंतर नंतर बांधलं गेलं ते.
हम्म.
तिथे जवळजवळ चाळीस बेड्सचं हॉस्पिटल होतं ते, ते फुल असायचं कायम.
हा, नंतर झालं.
आणि मी जवळजवळ दिवस रात्र तिथे काम करत असे. असं तऱ्हेने खूप मलाही खूप फायदा झाला, खूप पेशंट पाहायला मिळाले, खूप लोकांची सेवा करायला मिळाली. अर्थात पैशाच्या दृष्टीने ते काहीच फायदा नाही झाला,
<laughs> पण पण लो- पण लोक जोडले तुम्ही.
कारण पगारच मला फक्त सातशे रुपये होता महिन्याला.
अं, म्हणजे थोडक्यात तुम्ही लोक जोडली, पैसे नाही जोडता आले.
सातशे रुपये मला पगार होता फक्त महिन्याला त्यावेळेला.
सातशे रुपये. हा.
आणि तो सातशे रुपये पगार खूप दिवस होता, तीन चार वर्ष होता.
हम्म.
त्याच्यानंतर ते भानुबाईंना आमच्या दुसऱ्या डॉक्टरने सांगितल्यामुळे त्यांनी साडे बाराशे रुपये पगार केला.
हम्म.
साडेबाराशे रुपये पगार त्याच्यावर ते जवळ पाच सहा वर्ष केलं.
हम्म.
म्हणजे जवळजवळ नव्वदपर्यंत मी त्याच पगारावर काम केलं.
त्याच पगाराने.
नंतर मी त्यांना म्हणलं तुम्ही मला एक पोस्ट तरी द्या गायनॅकमध्ये किंवा कशातही, किंवा पगार तरी वाढवा.
हम्म. हम्म.
तर ते दोन्हीलाही त्यांनी नकार दिला. मग हळूहळू काय झालं की सगळंच वाढत होतं, महागाई येते काय.
हां, महागाई बाकी सगळ्या गोष्टी वाढत.
मग म्हटलं आता आपण, तरी माझं डेअरिंग होत नव्हतं प्रायव्हेट प्रॅक्टिस करायचं.
हं. एवढा अनुभव असून सुद्धा.
तर तेवढा अनुभव असून सुद्धा नव्हता की नाही चाललं तर काय होईल, काय करता येईल, कारण लग्नही झालेलं होतं, मुली पण झाल्या त्यावेळेला, म्हणजे लगेच झाली एक मुलगी एक्क्याऐंशीमध्ये, दुसरी मुलगी सत्याऐंशीमध्ये झाली.
हं. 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 हं, हं.
म्हणजे ते असं होतं, चालू झालं होतं, संसार होता, त्यामुळे जरा भीती वाटत होती.
हं.
पण योगायोगाने काय झालं की आमचे जे त्यावेळेला ग्रामसेवक होते जेधे म्हणून, सणसवाडी आणि शिक्रापूरला, तर त्याने मला खूप प्रोत्साहन दिलं.
हं, हं. हं.
ते म्हणले माझी जागा देतो, तुम्ही चालू करा, खूप सेवा झाली तुमची के एमच्या ह्याच्यातनं, तुम्ही खूप सेवा केली, आता तुम्ही स्वतःच बघा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांनी मला अक्षरशः ओढून नेलं त्यांच्या जागेमध्ये, म्हणजे मला पैसे पण देऊ नका, भाडं आपण नंतर बघू.
हं. हं.
अशा तऱ्हेने मग ते के एमचा राजीनामा दिला.
हं.
तरी ते बानुबाई सोडत नव्हत्या.
हं.
नंतर त्या म्हणल्या मी पगार वाढवते, असं करते.
हं.
तर आता पगार वाढवला असता तर माझं नुकसानच झालं असतं, कारण वाढवला असतं तर मी तिथेच थांबलो असतो आणि हे सगळं स्वतःचं हां नसतं झालं.
तिथंच थांबला तुम्ही. स्व- स्वतःच अस्तित्व निर्माण करायचं राहिलं असतं.
बरोबर आहे. <clears throat> एका दृष्टीने त्याने काय केलं नाही तेच बरं झालं, कारण इकडे आल्यावर मला के एममध्ये जे काही मला करता नाही आलं ते शिक्रापूरला आल्यावर म्हणजे झालं योगायोगाने म्हणा किंवा कसंही, पण खूप व्यवस्थित जम बसला लगेच.
हं. हं. हं.
प्रॅक्टिस खूप जोरात सुरू झाली. ऑपरेशन सुरू करणारा मीच पहिला होतो शिक्रापूरला.
शिक्रापूरमध्ये आहात.
शिक्रापूरला पहिल्यांदा जे ओ टी किंवा ऑपरेशन झालं ते माझ्या इथे झालं.
हां.
म्हणजे कुठलंच ऑपरेशन होत नव्हतं, ते सगळं पिशवीची ऑपरेशन किंवा ट्युबेक्टॉमी त्यावेळेला जास्त होत्या, म्हणजे मुलं बंद करायची किंवा पिशवी काढायची किंवा सीझर सुद्धा, किंवा अजूनही त्यावेळेला इतरही काही करायचो, अपेंडिक्स आणि टॉन्सिल्स हे सगळं करायचो.
हं. हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हं.
ते कोणीच केलं नव्हतं सुरुवात, ते मी केली सुरुवात सुरुवात मी केली.
हां, शिक्रापूरमध्ये ती सुरुवात तुम्ही केली.
त्यावेळेला माझ्या मित्रांनी खूप मला मदत केली. आमचे डॉक्टर जे मोठे आहेत व्ही एम जोशी म्हणून, जे के एममध्ये आता मुख्य आहेत, ते माझ्याकडे येत होते त्यावेळेला.
हं, हं. हं, हं. हां, हां.
ते दर रविवारी यायचे माझ्याकडे, काही ना काही असायचंच.
हां.
त्यांनी मला खूप मदत केली ऑपरेशनसाठी.
ऑपरेशनसाठी सुरुवातीला मदत.
ऑपरेशन यायचे, करून जायचे, त्यांच्याबरोबर त्यांचे ॲनास्थेटिस्ट पण ते घेऊन यायचे.
हं, हं.
अशा तऱ्हेने ते सुरू झालं. आणि मग झालं म्हणजे व्यवस्थित झालं थोडंसं. त्याच वेळेला थोड्या दिवसांनी मी एक जागा घेऊन ठेवली होती इथेच शिक्रापूरमध्ये, करंजीनगरमध्ये, तेव्हाच घेऊन ठेवली होती.
हं. शिक्रापूरमध्ये. हं.
हा, मग कधीतरी अं, म्हणजे स्वतःच कधीतरी चालू करायला लागणारच होतं स्वतः जागेत.
सत्त्याण्णवमध्ये, सत्त्याण्णव सत्त्याण्णवमध्ये हो सत्त्याण्णवमध्ये घेतलं. आणि त्याच्याही आधी म्हणजे प्रॅक्टिस जरा चांगली होत होती, त्यामुळे पुण्यातही मी एक दोन वर्षातच एक फ्लॅट घेतला होता. आमच्या आमचा जो वाडा होता पुण्यातला, भिडेवाडा, तो त्याने पाडून म्हणजे ओनरशिप करायचं ठरवलं होतं.
हम्म, हम्म. भिडे, हा.
त्याच्यामध्ये फ्लॅट आम्हाला मिळाला, तो एक घेतला होता त्यावेळेला.
हम्म, हम्म,
आणि तेव्हाच म्हणजे साधारण त्र्याण्णव चौऱ्याण्णवलाच वडूला एक प्लॉट रिकामा होता, एक एकराचा, वडूच्या गावाच्या जवळच होता, तोही घेऊन ठेवला होता.
हम्म, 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 हम्म. गाव. हम्म, हम्म,
आणि त्याच्यानंतर ही जागा पण घेऊन ठेवली शिक्रापूरची करंजी, ती साडेचार गुंठे जागा.
हम्म. सगळं.
त्यासुद्धा शिलाताई ज्या आहेत, कर शिलाताईंनी माझ्या मागे लागून मला घ्यायला लावले,
हा. हा, क- हा. श- शिलाताई खंडेराव करंजीची.
शीला करं खंडेराव करंजे.
हा.
मग ते त्यांना सुद्धा मी पैसे थोडे थोडे करून दिले, म्हणजे एकदम द्यायला नव्हते, दिले मी त्यांना, होऊन गेलं ते.
<laughs> हा. ते होऊन गेले ते.
आणि बांधलं मी नंतर उशिरा बांधलं.
हम्म, हम्म.
इथलं हे जे हॉस्पिटल आहे ते उशिरा पाच साली बांधलं, पाच साली पूर्ण झालं.
हम्म. हा, तोपर्यंत तिकडं प्रॅक्टिस चालूच होती, चालूच होती ते.
तोपर्यंत चालू होती प्रॅक्टिस जे त्यांच्या जागेत, म्हणजे आत्ताचा जो पुलाच्या पलीकडे जो मॉल आहे चैत्राली, त्याच्या शेजारी, तोपर्यंत चालू होतं तिथे.
हम्म, हम्म. हा, त्याच्या शेजारी.
अशा तऱ्हेने माझा प्रवास झाला आतापर्यंत, घरा लहानपणापासून इथपर्यंत. सगळं शिक्रापूरलाच आहे आता.
बरोबर.
हॉस्पिटल सुद्धा आता मोठं आहे बऱ्यापैकी, पंधरा बेडचं आहे.
हम्म. तर आता अं, अं, डॉक्टर, कुठल्या कुठल्या गावातले पेशंट तुमच्याकडे स- जास्त आहेत?
माझ्याकडे आता मी के एमला असताना ह्या सगळे गावं आमच्या अंडर होती, म्हणजे करंडी, पिंपळे जगताप, जातेगाव दोन्ही, त्याच्यानंतर शिक्रापूर, विठ्ठलवाडी, त्याच्यानंतर सणसवाडी, कोरेगाव भीमा, पेरणे, फुलगाव आणि हो या सगळ्या गावांशी संपर्क.
हम्म. विठ्ठलवाडी, हा. हम्म, हम्म. म्हणजे, अं, सगळ्या गावांचा संपर्क होता.
त्यामुळे या सगळ्या गावातले पेशंट माझ्याकडे अजूनही येतात, अजूनही येतात.
आज- अजूनही तुम्हाला विसरले नाही.
लोणीकंद आणि सगळ्यांना म्हणजे माहिती आहे ॲटलिस्ट की हे डॉक्टर कात्रे म्हणून आहेत.
हम्म. हा, हा.
म्हणजे सगळ्या गावात ओळखतात मला, कुठे गेलं तरी असं नाही होत की ओळखलं नाही म्हणून.
हम्म, हम्म.
त्यांना सेवा पण मी दिली तेवढी त्यांना. म्हणजे खूप लोक यायचे त्यावेळेला माझ्याकडे.
साधारण आता ओपीडीची संख्या तुम्ही सुरुवात झाल्यापासून आता किती वर्ष झाले तुम्हाला हे प्रॅक्टिस करून?
मला आता जवळजवळ चोवीस वर्ष आली प्रॅक्टिस, चव्वेचाळीस वर्ष इथे इथे चोवीस झाली.
चव्वेचाळीस वर्ष. चव्वेचाळीस वर्ष. हम्म. च-
आणि आधी के एमचे प्रॅक्टिस दहा बारा वर्ष, नंतर त्या बाजूला होते म्हणजे जुनं हॉस्पिटलमध्ये तिथे दहा.
हम्म, हम्म. म्हणजे म्हणजे तुमच्या हाताखालून कमीत कमी पाच सहा लाख म्हणजे चार पाच लाख तरी पेशंट गेलेच असतील.
हो हो नक्की पेशंट ओ पी डी किंवा पाहण्यात आले तेवढे पेशंट.
ओपीडी झाली ते. हा.
पाच सहा लाख सहज झाले असतील, सहज झाले असतील.
त्या सगळ्या लोकांचे आशीर्वाद म्हणा किंवा त्यांचे चांगल्या भावना वगैरे सगळ्या तुमच्या पाठीशी आहेत.
<laughs> हो, बरोबर आहे. आणि अजूनही मी म्हणजे पेशंट आहे त्याला आपण व्यवस्थित ट्रीटमेंट दिली पाहिजे, त्याला जास्त खर्चात नाही टाकलं पाहिजे, हे पण मी बघत असतो.
हा, हे हा, ते सल्ला देणं.
किंवा योग्य तो सल्ला देणं आहे त्याला, की आपल्याला नाही जमत तर तू या डॉक्टरना जाऊन भेट, हे त्याला स्पष्ट.
हम्म, हम्म. अं, कुटुंबाविषयी आपण बोलू. तुमच्या सहचारणी त्यांचा तुमच्या जीवन जगताना कसा सहभाग झाला किंवा त्यांचं काय मदत झाली?
ती तर माझा आता उजवा हातच म्हणायला पाहिजे.
हा, त्यांचं नाव पण सांगा.
म्हणजे तिचं नाव नीला अनिल कात्रे.
हा.
ती पण एक न म्हणजे नर्सिंग केलेलं आहे तिने.
हा.
ते सुरुवातीपासून हॉस्पिटलमध्ये तिची खूप मदत झाली, म्हणजे नर्स म्हणूनही आणि सहचारणी म्हणूनही.
आणि त्यांच्या माध्यमातून तुमचे सगळ्यात जास्त डिलिव्हरी पेशंट वगैरे खूप झाले.
हो, डिलिव्हरी पेशंट आहे, त्याच्यामुळे तिची खूप मदत झाली. आणि सर्व दृष्टीने म्हणजे ती नसती तर हे शक्यच नव्हतं असंही म्हणायला हरकत नाही.
<laughs> हा, हा.
तिच्या पा तिच्या वाचून हे शक्य नव्हतं झालं, शक्य नसतं झालं म्हणजे रादर.
हम्म, हम्म. तर आता मुलीचं शिक्षण तर झालं.
मुली आहेत एक, लग्न माझं ऐंशीमध्ये झालं, एक्क्याऐंशीमध्ये पहिली मुलगी झाली, तिचं नाव अश्विनी, तिच्या नावावरूनच हॉस्पिटलचं नाव ठेवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी मुलगी सत्याऐंशीमध्ये झाली.
हम्म.
तर तर पहिली मुलगी तिने ती पुण्यातच म्हणजे त्या वाढल्या दोघीजणी, काकाकडे असायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ही पण असायची, म्हणजे ती जाऊन येऊन करायची, म्हणजे माझी बायको.
हम्म. हा, हा.
तिने खूप कष्ट केले, ती मुलींकडे लक्ष द्यायची, पुण्याला जायची, त्यांचं बघायची, इकडे यायची, इकडचं बघायची, ते खूप दिवस जाऊन येऊन केलं तिने.
आणि म्हणजे थोडक्यात तारेवरची कसरत खूप केली.
हो, ताऱ्यावरची कसरत केली. आणि त्याच्यामुळे ती खूप शिकली, एम एस सी केलं तिने मायक्रोबायोलॉजीमध्ये.
हम्म. हम्म.
आणि नंतर तिने यू एसमध्ये ॲप्लिकेशन केलं, तर ती आता यू एसला आहे.
हम्म. हा.
एक अलाबामा म्हणून स्टेट आहे, त्यांचं ते युनिव्हर्सिटी आहे, बर्मिंगहॅम युनिव्हर्सिटी किंवा अलाबामा युनिव्हर्सिटी, तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये ती आहे, जॉब करते ती.
हा, हा. हा, हा. हा. बरं.
ती तिकडेच असते, ती सेटल झाली आता तिकडे.
हम्म. हम्म.
आणि तिचा तिचे मिस्टरही, त्याने पण मायक्रोबायोलॉजीमध्ये पी एच डी केले, ते पण तिथेच आहेत युनिव्हर्सिटीत, ते पण तिथेच जॉब करतात.
हम्म.
अशा तऱ्हेने दो दोघंही तिकडेच सेट झालेले आहेत.
हम्म. दुसरी मुलगी?
आणि दुसरी मुलगी आहे, तिने बी टेक केलं आहे फूड टेक्नॉलॉजीमध्ये, तर ती पुण्यात असते.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे लग्न झालं आहे. ती पुण्यात धायरीला राहते.
हम्म,
पण तिची मुलगी आता लहान असल्यामुळे ती आता जॉब नाही करते.
हम्म, हम्म.
पण ते चांगले आहे, म्हणजे त्यांचे व्यवस्थित आहे.
अरे, एकंदरीत आता दोन्ही मुली सेटिंग आहेत तुमच्या इथं स्टेशन.
हो, दोन्ही मिळून व्यवस्थित
आता हा पुढचा काळ सु- आनंदाने घालवायचा, याच्या पलीकडे काय नाही आता.
आनंद नाही झाला असं बरं. नाही नाही
आता काही कमवणं किंवा काय करायचं राहिलं असं काही विषय नाही.
नाही आता तसं काही राहिलं म्हणजे पैशाचा नाही आता एवढा प्रश्न आहे की एवढं मिळवायलाच पाहिजे, असं केलं पाहिजे, खूप कमवायला पाहिजे, असं काही नाही.
हा हा.
आणि मला तसं वाटतं जे आहेत तेवढे समाधानी आहे. आणि आमचं कसं असतं, आमचा एक ग्रुप आहे शिक्रापूरचा, आम्ही दरवर्षी कुठे ना कुठे ट्रिपला जातोच.
हम्म. हा हा.
ते एक चांगली गोष्ट झाली शिक्रापूरला येऊन.
तिकडे बोललं फिरणं झालं पर्य
शिक शिक्रापूरला येऊन खूप चांगलं झालं, म्हणजे मित्र जमा झाले,
हम्म, हम्म.
म्हणजे खूप मदत करणारे. तरी पण मला असं सांगावंसं वाटतं की लोकांनी किंवा कोणी पैशाच्या मागे खूप न लागता लोकांच्या मनात घर करावं किंवा काही मित्रपरिवार जोडावा की जे आपल्या जीवाला जीवाला जीव देतील असे.
हम्म. जीवाला जीव द्या.
त्याच्यात खूप समाधान आहे.
समाधान खूप असतं. नाही करायचं.
हो हो
तुम्ही मुलीकडं परदेशात गेले तर त्या परदेशातला अं, त्यावेळेतलं वातावरण किंवा त्याविषयी जरा प्रेक्षकांना सांगा आमच्या.
हो. परदेशातलं वातावरण आणि आपलं वातावरण खूप फरक आहे, म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे.
आपल्यातलं अं, तिथलं काय अं, तिथले काय अनुभव, इथलं आणि तिथं गेल्यावर काय वेगळं वाटलं तुम्हाला?
लोक खूप शिस्तीत आहेत तिथे, खूप शिस्तीत आहेत.
हम्म,
आणि तिथली मेडिकल सिस्टीम पण वेगळी आहे एकदम.
हम्म, हम्म.
मेडिकलच्या दृष्टीने बोलायचं माझ्या फील्डमध्ये तर तिथे तुम्हाला असं डायरेक्ट डॉ डॉक्टरकडे जाताच येत नाही.
हा हा हा.
पहिली गोष्ट तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते.
हम्म, हम्म. हा हा.
अपॉइंटमेंटशिवाय ते बघतच नाहीत.
बरोबर.
आणि पैशाचाही प्रश्न येत नाही, म्हणजे तुम्हाला तिथे पैसे भरावे लागत नाहीत.
हम्म, हम्म.
तुम्हाला इन्शुरन्स कंपल्सरी असतो, ते नसेल तर तुम्हाला कोणी बघत नाही. हे दोन फरक आहेत मोठे.
हा म्हणजे अं, तिथे गेल्यानंतर तुम्ही कुठली कुठली स्थळं पाहिली काय?
तिथे आम्ही खूप फिरलो. म्हणजे एकदा तर आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा आम्ही क्रूजवर गेलो होतो.
हम्म,
एक क्रूज होतं मोठं, ते अलाबामापासनं जवळजवळ न्यू ऑर्लिन्स हे जे आहे ते जवळजवळ हजार किलोमीटर आहे द अमेरिकेचं खालचं टोक दक्षिणेकडचं.
हम्म, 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 हम्म. हा हा. दक्षिण.
तिथून मेक्सिको आहे बाय म्हणजे समुद्रातनं, ते एक हजार किलोमीटर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर एक हजार किलोमीटर आम्ही याने गेलो होतो क्रूजवर.
क्रूजवर समुद्रात आठ दिवस चालतो.
हां, आठ दिवसाची ट्रिप होती. खूप छान. म्हणजे माझे जावई आहेत अमित म्हणून आणि मुलगी, म्हणजे आम्ही सगळेच गेलो होतो.
हम्म, हम्म.
मिसेस पण होती बरोबर. तर असा खूप आनंद असा ते क्षण खूपच वेगळा, खूप वेगळा.
पण तो पण तो अनुभवच वेगळा क्रूजमध्ये आठ दिवस पहिल्यांदाच घेतलेला अनुभव तो.
प्रत्येकाने घ्यावा असं आहे, प्रत्येकाने घ्यावा असं आहे.
म्हणजे तुम्हाला कधी इतकी नीरव शांतता तुम्हाला आयुष्यात मिळू शकणार नाही.
आणि
असं आम्ही छोटे छोटे ट्रिप्स खूप केले.
हं.
माझी एक पुतणी जी आहे, म्हणजे मोठ्या भावाची मुलगी, ती पण अमेरिकेतच आहे.
हं. हं.
माझ्या दुसऱ्या मोठ्या भावाचा मुलगा अज अजय म्हणून आहे, तो पण अमेरिकेलाच आहे.
हं. हं.
ते दोघंही अजून खूप लांब लांब राहतात.
हं.
म्हणजे जवळजवळ अश्विनी म्हणजे माझ्या मुलीच्या घरापासून
हं.
दोन हजार किलोमीटरवरती आहे रश्मी.
अरे, अरे बापरे!
तर तिथे आम्ही गा कारने गेलो होतो. कारने जाण्याचं सुख नाही आहे, म्हणजे इतकं सुख आहे, इतके रोड चांगले आहेत की काय विचार नको.
हां. हं.
तर ती रश्मी डॉक्टर आहे, तिचा नवराही डॉक्टर आहे.
हं.
ती सॅन फ्रान्सिस्कोला राहते, सॅन अँटोनिओला, म्हणजे टेक्सासमध्ये येते.
हं. हां, हां.
तर ते दोघंही तिथे हॉस्पिटलमध्ये जॉब करतात. त्यांच्याकडे आम्ही राहिलो पंधरा पंधरा दिवस. अजय म्हणून जो आहे तो तिथून अजून एक हजार किलोमीटर राहतो, तो डलासला राहतो.
हं. हं.
त्याचं पण घर खूप मोठं आहे, त्याच्याकडे आम्ही राहिलो पंधरा दिवस. अशा तऱ्हेने आम्ही खूप आनंदात केलं आमच्या टूर्स. आणि तिथलं खूपच वेगळं, म्हणजे काय विचारायला.
<laughs> सांगण्याच्या पलीकडे.
तिथे माझी जी नात आहे, म्हणजे मुलीची मुलगी, ती आत्ता दुसरीत आहे, दुसरीत.
हां. हं.
तिच्या घरापासून थोडं जवळ आहे, एक दहा मिनिटं चालत चालत. तर तिची शाळा एवढी मोठी आहे की आपली कॉलेजेस नसतील एवढी मोठी शाळा.
हं. एवढी मोठी शाळा.
फक्त तिसरीपर्यंत आहे. आणि तिसरी झाली की तुम्हाला दुसरीकडे जावं लागतं.
दुसरी परत.
तर फक्त तिसरीपर्यंतची शाळा आपल्याकडच्या कॉलेजेसपेक्षा मोठी आहे.
बाप!
आणि शाळामध्ये काय प्रश्न प्रश्नच नाही. एकेका वर्गात फक्त आठ ते दहा मुलं असतात आणि एकेका वर्गावर तीन तीन शिक्षक असतात.
बाप! बरं चला डॉक्टर, छान मुलाखत दिली तुम्ही.
असं हो.
आयुष्याविषयी तुमच्या ज्या अ, अडचणी किंवा चांगली अ, परिस्थिती होती किंवा वाईट परिस्थिती होती याचं आकलन आमच्या प्रेक्षकांसाठी केलं, त्याबद्दल अ, मी तुमचा आभार मानतो आणि आपली छोटीशी मुलाखत संपली असं मी जाहीर करतो.
हां. हो, नमस्ते.
नमस्कार.